नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा बेत आहे खेकडा भाकरी. तर आम्ही आणलं चिंबोरा आणि चिंबोऱ्यांचा आज कालवण आणि भरलेली चिंबोरी असे दोन प्रकार करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिंबोरीचं कालवण आणि भरलेली चिंबोरी बघायला मिळणार आहे. चला दाखवतो तुम्हाला खेकडे केवढ्या साईजचे आहेत आणि किती आणले आहेत. तर इकडे बघा, इथे 6 खेकडे आणलेले आहेत आम्ही. इथे एक नांगी तुटली आहे त्याची. इथे बघा 2 ॲक्टिव्ह आहेत, 4 5 6 खेकडे आहेत आणि याची प्राईज आहे 200 रुपये. तर 200 रुपयाला 6 खेकडे मिळाले, चांगल्या साईजचे आहेत. हे बघा तुम्ही साईज बघू शकता, बऱ्यापैकी चांगली साईज आहे. बेसिनमध्ये टाकले आहेत सध्या, त्यांची नांगी बांधलेले आहेत, काही जण काही ओपन आहेत, त्यामुळे डेंजर आहे. ते बघा ॲक्टिव्ह आहेत आणि सगळे जिवंत आहेत. 6 खेकडे 200 रुपयाला एकदम परफेक्ट भेटलेत आणि भारी आहेत, सगळे जिवंत आहेत. आणि चला तर पुढची प्रोसेस सुरू करू. आता मेन काम काय माहीत आहे का, यांना तोडायचं आहे आणि साफ करून घ्यायचं आहे, कारण हे सगळे जिवंत आहेत. आणि हे पण आपल्या गावाकडचे असतात ना, हे खाडीचे खेकडे आहेत, गावाकडे असतात ना तशाच प्रकारचे आहेत. आणि समुद्राचे असतात ते ऑरेंज कलरचे असतात, म्हणजे थोडेसे ते वेगळ्या प्रकारचे असतात. पण हे पण आपल्या गावाकडे ज्या कोकणात मिळतात ना तशाच प्रकारचे आहेत, थोडंसं फरक आहे. यांना बघा इथे पुढे आहेत ना काटे आहेत, गावाकडे जे येतात ते इथून प्लेन म्हणजे असे बोथट असतात, काटे नसतात, एवढाच फरक आहे. पण हे पण भरलेले असतात. आणि हा बघा हा कसला ॲक्टिव्ह आहे, भाई साहब एक नंबर ॲक्टिव्ह आहे, सगळे जिवंत आहेत. पहिला लवकर पटापट साफ करून घेतो. तर आता सुरुवात करतो खेकडे तोडायचे. खेकडे बऱ्याच प्रकारे तोडतात लोक, काही जण गरम पाण्यात टाकतात, काही जण, आम्ही तर हातानेच तोडतो, म्हणजे नॉर्मली असे पकडू. मला सवय आहे, काही पण आम्ही खेकडे पकडतो ना त्यावेळेस हाताने तोडतो. पण बरेच जण आहे ना ते जेव्हा ॲक्टिव्ह असतात ना खेकडे, एकदम ॲग्रेसिव्ह असतात, त्यावेळेस ते त्याच्यावरती गरम पाण्यात वगैरे टाकतात, जेणेकरून ते मरून जातील आणि मग आंगडे तोडायला इझी होतात. तर आणखीन एक दुसरी पद्धत आहे जे फ्रीझरला ठेवतात, म्हणजे तुम्ही एक अर्धा तास फ्रीझरला ठेवलात ना की ते निर्जीव होऊन जातात, जिवंतच असतात पण निर्जीव होतात आणि तोडायला बरे पडतात. तर तुम्हाला खेकडे तोडायला जर एक सोपी पद्धत पाहिजे असेल तर तुम्ही आणाल ना तसे डब्यात ठेवा आणि वरती फ्रीझरला बर्फाच्या कंपार्टमेंटमध्ये ठेवा, तर ते एकदम सायलेंट होऊन जातात, तर सोपं असतं. तिथे दाखवतो तुम्हाला. आता एक पकडतो मी आधी, हा बघा, हा बघा सगळ्यात ॲक्टिव्ह आहे ना तोच पकडतोय बघा. याचा इथे बघा मस्तपैकी ह्याला पकडलं आहे. बघा, हे पहिले दोन्ही आंगडे पकडून घ्यायचे असे. इकडे बघा, दोन्ही आंगडे पकडलात ना की मग तो हे लॉक करायचे आंगडे डायरेक्ट त्याला दाबून असं. आता जिवंत आहे बघा, सोडला तर जाईल. त्याला लॉक केलात ना ह्याला की हे बघा आपल्या अंगाकडे ठेवायचं असं आणि ह्याला असं क्रॉस करायचं. एक तुटला त्याने दुसरा ॲटोमॅटिक त्याने सोडून दिला नाही, तर ह्याला वेगळं ठेवा. तर एक पहिल्याचे नांगे तोडले, आणखीन एक दाखवतो, सगळ्यात मोठा दाखवतो. हा बांधलेला आहे, ह्याला काय एवढे नाही, पण तरी पण डेंजर आहे. हा बघा, हा बांधलेला आहे. आता हा बांधलेला आहे, त्याला सोडलं आहे मी बघा. आणि याला पण आता पंच म्हणजे असं क्रॉस करायचा थोडासा, एका दोन हातातल्या एकातला कुठला तरी क्रॉस करायचा आणि त्याला खेचायचा. हे बघा, हे निघालं आहे. ही दोरी होती त्याला बांधली ती थोडंसं दाखवतो. आणि इकडं दुसरा पण आपण असं तोडून घ्यायचं. हे तोडले आहेत. आता हा ब्रश आहे, हा आमचा खराब ब्रश आहे जो आम्ही वापरायचो पहिला, तो खेकड्यांसाठीच ठेवला आहे. खराब आहे हा ब्रश. तर आता ह्याला इकडे जर बघाल ना तर सगळी घाण असते, कारण चिखलामध्ये असतात. ती घाण सगळी स्वच्छ अशी धुवून घ्यायची ब्रशने, व्यवस्थित धुवलात ना तर निघून जाते. बघा सगळी माती निघून जाईल. त्याच्या अंगड्या वगैरे सगळ्या अशा ब्रशने व्यवस्थित साफ करून घ्यायचं. हे बघा क्लीन झालं इथे. पण जास्त घाण इथे असते, या अंगड्यांमध्येच असते चिखल मस्तपैकी. इकडे बघा, इथे बघा किती घाण आहे. इथे बघा, हे बघा स्वच्छ झालं, स्वच्छ झालं व्यवस्थित. इथे बघा ना सगळी माती चिखल जो राब बसलेला असतो तो निघून जातो. अशा प्रकारे सगळे खेकडे आपण साफ करून, तो मोठा एक आहे तो पण दाखवतो आणखीन एक. बघा इथे बघा, आता जर तुम्ही बघाल ना इथे, तर इथे बघा किती चिखल आहे. तर इथे याला असं पकडायचं आहे. आंगडे तोडले ना मोठे नांग्या, तर आम्ही आंगडे बोलतो त्याला, की ते जास्त काही चावत नाही, हे टोचतात पण एवढं काही त्याने काय आपल्याला होत नाही. बघा जर बघाल ना इकडं बघा, हे बघा, हा बघा क्लीन झालं. तसंच इकडं पूर्ण पूर्ण सगळ्या बाजूने त्याला क्लीन करून घ्यायचं असं. आता फटाफट मी असं क्लीन करून घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. हा जो पार्ट आहे ना हा पहिला काढून घ्यायचा स्वच्छ करते वेळी, मगाशी सांगायचं राहिलं, कारण याच्यामध्ये पण घाण असते, तर ती पण तुम्हाला अशी स्वच्छ करता येईल. हे बघा, ही जो पार्ट बघितलात ना, ही फिमेल आहे आणि हे जो भाग मोठा असतो तो फिमेल असते. आणि हा बघा, हा इथे बघा दिसतोय असा बारीक भाग आहे, तो नर आहे, मेल आहे. मेल आणि फिमेलमधला फरक असतो. तर आता बघा स्वच्छ धुवून घेतलेत सगळे, साईच्या साई खेकडे असे स्वच्छ धुतलेत. इथे नांग्या पण स्वच्छ धुतल्यात आम्ही तोडून, त्यांना ब्रशने वगैरे क्लीन केले आणि आपण मस्तपैकी क्लीन करून घेतले. आता ह्याच्यावरचे शेल आहे ना, हा जो शेल आहे तो वेगळा करायची वेळ आहे. त्याला आपण भरीत करणार म्हणून अक्कच ठेवायचं आहे, इथेच नाही, इथे सपोर्ट द्यायचा, असं धरायचं इथे.
आणि इकडे असं अलगद प्रेस करायचं आहे बघा. त्याच्यात गाबोली पण आहे मस्त वेगळे बघा येलो कलरचे. आणि हे असे साफ वेगळे करून घेऊया. सगळ्यात आधी आहे ना हे वरचं सगळं काढून घ्यायचं. वरून साफ केल्यानंतर आतमध्ये पण परत साफ करायचं असतं. हे बघा, हे सगळं आहे ना साफ करून घ्यायचं. तर पटापट आपण सगळ्यांचेच असे शेल आहेत ना वेगळे करून घेऊया. बघा, याला थोडे हे काटे आहेत ना ते लागतात हाताला, तर सांभाळून करायला लागतात. गावी असतात ना त्यांना काटे नसतात, बोथट असतात. हे बघा, हे दोन्ही भाग असं वेगळे केलं ना हे अगदी अलगद निघते. ह्याच्यात काय गाबोली वगैरे नाही. हा नाही, हा बरोबर, हा मेल आहे त्यामुळं ह्याच्यात गाबोली नाही, ती फिमेल होती. हे पहिला साफ करून घ्यायचं. बाहेरून साफ केल्यानंतर दुसरा टास्क आहे ना तो आतून साफ करायचा. हे पण व्यवस्थित साफ करून घ्यायचं. पटापट आपण हे वेगळे करून घेऊया. दोन झाले ना, 6पैकी 4 आहेत ना त्यांचे आपण भरून म्हणजे भरलेले खेकडे करणार आहोत आणि 2 आहे त्याचे रस्सा बनवणार आहोत. खेकडे झालेत स्वच्छ धुवून, सगळे क्लीन केले आतून बाहेरून सगळ्यांनी. इकडे कपचा काढलेले आहेत, कारण त्याच्यामध्ये भरीत करायचं आहे, म्हणजे मसाला भरायचा आहे आणि सुके करायचे आहेत. तर इकडे बघा मस्तपैकी ही गाबोली भरलेली आपल्याला बऱ्यापैकी भेटले, एकदम ऑरेंज कलर. आणि इकडे सगळे स्वच्छ धुवून घेतलेत आंगडे वगैरे. तर आता पुढची प्रोसेस करूया. इकडे प्रिया आहे आणि याची रेसिपी ती दाखवते, त्यासाठी लागणारं साहित्य सांगते.
हे कांदा घेतला एक टोमॅटो घेतला छोटा, कोथिंबीर, हे लसूण घेतले चेचून, आलं लसूणची पेस्ट, वाटण, बेसन आणि हळद, हे गरम मसाला आहे आणि हा तिखट आहे आमचा. आणि हा धागा घेतला आहे भरीतसाठी, म्हणजे ते बांधायसाठी खेकडे.
तर इकडे सगळं बघा, पुन्हा एकदा बघून घ्या. एवढं सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि इथे आता टोप ठेवलेलं आहे. हे साहित्य मसाला तयार करायला लागणार आहे, खेकडे भरीत करायला, म्हणजे त्याच्यामध्ये मसाला भरायसाठी जो भाजून घ्यायला लागतो मसाला, तो आता आपण तयार करतोय.
भरीतसाठी 2 पळी तेल टाकते,
मसाला भाजायचा आहे ना आपल्याला हा सगळा कांदा टोमॅटोचा, तर त्यासाठी आपण 2 चम्मच म्हणजे 2 छोट्या पळी आहेत त्या तेल टाकलेलं आहे. आणि आता
कांदा टाकते,
आपण एक मीडियमपेक्षा थोडा मोठाच कांदा घेतला आहे, तो टाकून घेऊया. तेल आहे ना आता तापलं आहे आणि कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया.
1 चमच आले लसूणची पेस्ट टाकते,
कांदा थोडासा ब्राऊन झाला ना की आपण त्याच्यामध्ये एक चम्मच आहे ना लसूणची पेस्ट घेतली होती, आलं आणि लसूण.
आपण टमाटर टाकूया ह्याच्यात आणि चांगला हलवून घेऊया.
आपण टोमॅटो एक कापला होता पण तेवढा टाकत नाही, अर्धाच टोमॅटो घेतला आहे. एक कांदा मोठ्या साईजचा आणि अर्धा टोमॅटो मस्तपैकी तेलात परतून घेऊया.
ही कोथिंबीर टाकते थोडी ह्याच्यात, म्हणजे थोडी मिक्स झालं की छान लागते. हे वाटण आहे, मी घरीच म्हणजे आम्ही घरीच बनवतो ते वाटण आहे. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे, ते टाकले 1.5 चमच. हळद टाकते 1 चमच आणि परत हळद आणि हा मसाला टाकते 2 चमच आणि हा गरम मसाला आहे तो टाकते 1 चमच. बेसन आहे, बेसन टाकते 1.5 चमचच टाकणार बेसन पण, आणि चांगला पण असं परतून घेऊया. चवीपुरता मीठ टाकूया आपण.
मसाला रेडी झाला आहे. जो आपण खेकडे भरणार आहोत ना त्याच्यासाठी जो मसाला रेडी केला आहे तो जवळपास तयार झाला आहे. वरतून कोथिंबीर टाकणार आहे
हा थोडीशी कोथिंबीर टाक,
आणि मसाल्यामध्ये पण कोथिंबीर ॲड केली होती, त्याच्यानंतर थोडी आणखीन कोथिंबीर आपण ॲड करून घेतो आणि हा मसाला रेडी झाला. आणि इकडे जे खेकडे आहे त्याच्यामध्ये आता ते भरून घेणार आहोत. ते आता आपला जे मसाला तयार झाला आहे ना तो आपण
ह्याच्यात असं भरूया.
ही जी वरची कपची आहे ना त्याच्यामध्ये मस्तपैकी हाताने भरून घेऊया. तर सगळ्या ज्या आपल्या चारीच्या चारीच्या खेकड्यांच्या शेल आहेत, कपच्या आहेत, त्यांच्यामध्ये आपण व्यवस्थित मसाला भरून घेऊया. या मसाल्याची टेस्ट खेकड्यामध्ये उतरते. इकडे बघा मस्तपैकी 3 झालेत आणि हा एक राहिला. त्याच्यामध्ये मसाला भरून, मसाला थोडासा गरम आहे त्यामुळे हाताला चटके लागतात. हे बघा फायनली चारी भरून झालेत. आणि आता यामधून इकडे आपल्याला त्याच्या जे खेकडे होते ना, खालचा मेंदा बोलतो आम्ही त्याला, ते शोधून काढायचे. तर आता पहिला खेकडा घेतला आपण, त्याला मस्तपैकी पॅकिंग करून घेऊया आणि व्यवस्थित मसाला फिलिंग करून घेऊया. तर सगळ्या शेलमध्ये त्याचं जे काय एक एक पार्ट आहे ना तो आपण फिक्स करून घेऊया. मस्तपैकी मसाले भरल्यानंतर आता हे चारही खेकड्यांना त्याच्या जे कवचे आहेत त्यांच्यामध्ये दोऱ्याने बांधून घेणार आहोत आपण. इकडे बघा परत पॅक करून टाकले.
चारी खेकडे आता, आणि आता याला बांधून घेऊया, दोऱ्याने बांधून घ्यायचं आणि ही अशी त्याला बांधून घ्यायची, जेणेकरून ते वेगळे नाही झाले पाहिजे. जेव्हा आपण सुटले ना तर आतला मसाला सगळा वेगळा होऊन जातो. आणि कैचीच्या सहाय्याने त्याला तोडून घेऊया. इथे जर बघाल ना तर मस्तपैकी बांधून घेतलं आहे, मसाला वगैरे भरला आहे आपण व्यवस्थित भरीत करायला. आणि भरलेले खेकडे जेव्हा बनवतो तेव्हा हीच मोठी खटपट असते, धाग्याने वगैरे बांधायला लागते. तर मस्तपैकी आपण चारही खेकड्यांना बांधून घेतले आहे बघा इकडे सगळे चारही, जेणेकरून त्यातला मसाला बाहेर नाही पडला पाहिजे. मस्तपैकी बांधून घेतलेले. तर आत्ता पुढची स्टेप दाखवतो. ते कढई घेतले आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच आपले तेल घेतो आहे. कढई थोडी तापून देऊया आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये
हा लसूण आहे, लसूण टाकते चेचून थोडं, म्हणजे चव येते त्याला.
लसूण घेतले आपण, चेचले, जास्त बारीक नाही केले, फक्त त्याच्यावरती क्रश केले त्याला.
तिखट टाकते हा 1 चम्मच आणि थोडीशी हळद टाकूया, गरम मसाला टाकते थोडासा आणि
तेलामध्ये आपण लसूण घेतले, लसूण जरा मस्तपैकी फ्राय करून घेतले,
हे टाकूया खेकडे.
मसाले टाकले. त्याच्यानंतर आता आपण जे खेकडे बांधले होते ना ते टाकून घेतो कढईमध्ये. कढई जरा बऱ्यापैकी चांगलीच तापली आहे, तर मस्तपैकी आता त्याच्यात थोडा वेळ लसणीच्या तडक्यामध्ये त्याला मिक्स करून घेऊया. ते तेलामध्ये पाण्याचा हे पडल्यामुळे ना तडतडते जास्त. आणि इकडं बघा लगेच कलर बदलला आहे, खेकड्याचा कलर आहे ना लालसर झाला आहे, थोडासा ऑरेंज कलर झाला आहे मस्तपैकी तेलामध्ये, कारण तेल जास्त तापलं आहे त्यामुळे हे बघा. आणि लसणीचा आहे ना एक तडका लागला आहे त्याच्यामध्ये. बाकी याच्यात मसाले नाही काही टाकत आपण, जो भरीतसाठी मसाला बनवला होता ना तो उरला होता थोडा, तो उरला तर तुम्ही टाकू शकता. याची काही ग्रेव्ही वगैरे नाही बनवायची, फक्त शिजायपुरतं पाणी टाकलं ना. आणि हा मसाला जो उरला होता ना तो पण आम्ही त्याच्यात टाकला आहे थोडासा.
थोडंसं पाणी टाकूया, शिजायसाठी पाणी टाकलं थोडंसं आणि असं वर ठेवूया पाणी.
तडका दिला आहे, त्याच्यानंतर त्या जो पाणी आहे ना थोडं खालून लागत होतं म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि पाणी टाकायच लागलं नाही कारण नुसतं तेलामध्ये ते शिजणार नाहीत खेकडे. तर पाणी अजून टाकायचं आहे थोडं, आम्ही थोडं पाणी टाकलं आहे आणि वरती मीठ टाकायचं आहे अजून. मसाल्यामध्ये मीठ होतं थोडं, आपण टाकलं होतं, त्यामुळे इथे पण थोडंसं मीठ घ्यायचं आहे चवीला आपल्या.
ही कोकम आहे, कोकम टाकते 2-3, म्हणजे कसं थोडं चव येते त्याला असं.
थोडासा आंबटपणा येण्यासाठी नॉनव्हेजमध्ये कोकम टाकलं आपण, दोन तीन आहे छोटे छोटे.
हां,
परत एकदा त्यांना मस्तपैकी परतून घेऊया.
झाकण ठेवून वर असं पाणी ठेवूया, म्हणजे कसं आतमध्ये थोडं शिजतील ते.
एक 10 मिनटं आहेत ना, 10 ते 10-15 मिनटं आहेत.
हा, 10-15 मिनटं लागतील थोडं शिजायला.
स्लो गॅसवरती 15 मिनटं आपण झाकण मारून ठेवूया त्याला.
आणि वर असं पाणी ठेवलं.
आणि थोडंसं पाणी ठेवायचं ताटामध्ये, हे थोडं शिजत राहील. तर इकडे बघा, हे आपण जे मोठे मोठे आंगडे ठेवले होते, आंगडे आणि 2 पेंदे ठेवले, तर त्यांचा आपण बनवणार आहोत रस्सा. आणि त्यासाठी इथे टोप ठेवला, टोपात टाकले 2 चम्मच तेल
हा, ही लसूण टाकले आपण.
आणि हे लसूण जे चेचून घेतलं होतं ना आपण, ते टाकून घेऊया आधी. तेल तापलं आपलं मस्तपैकी, याचा आता सांबार बनणार आहे, म्हणजे रस्सा बनणार आहे आपला भातावरती. याला काही जास्त मोठी प्रोसेस नाही सांबार बनवायला. आणि लसूण, कढीपत्ता वगैरे कोथिंबीर टाकायची, पटापट होते.
हे वाटण आहे, वाटण टाकतोय 2 चमचे.
2 चम्मच वाटण घेतलं लसूणमध्ये. तेल जरा जास्त तापल्यामुळे ते उडते, आणि शितोड्या उडतात त्याच्या. वाटण पण आहे ना, लसूण बरोबर तेलात भाजून घ्यायचं व्यवस्थित. आणि इकडे मगाशी जो एक टोमॅटो कापला होता त्यातला अर्धा टोमॅटो राहिला होता, तो टोमॅटो याच्यासाठी ठेवला होता. रश्श्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा,
थोडीशी कोथिंबीर टाकली याच्यात, हळद टाकते, अर्धा चम्मच हळद टाकले. हा गरम मसाला आहे तो टाकते 1 चम्मच. हा तिखट आहे, तिखट टाकते 2 चम्मच टाकते तिखट, जास्त आम्हाला तिखट नको आहे.
मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि हा आमचा मसाल्यातला चम्मच आहे, याच्या अंदाजाने आम्ही घेतो. याची साईज बघा, तर ह्याच्या अंदाजाने मसाले टाकलेत आपण. मसाला मस्तपैकी तेलात भाजला की इकडे मेन जे पदार्थ आपल्या खेकड्याचे आंगडे वगैरे ठेवलेत ना, ते टाकून घ्यायचं ह्याच्यात. मस्तपैकी मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मसाल्यामध्ये त्याला मुरून द्यायचं आहे, पाणी नाही टाकलं, पाणी टाकायचं आहे. त्याआधी आपण इकडे बघा झाकण ठेवलं होतं, पाणी ठेवलं होतं ना, ते जरा बघूया काय झालं आहे ते. आणि इकडे आणि मगाशी जे पाणी टाकले होते ना मस्तपैकी, कलर चेंज झाला आहे खेकड्यांचा. जो काळसर कलर होता तो आता ऑरेंजमध्ये बदलला आहे बघा. आणि पाणी पण ते मस्त उकळलं आहे. आता जे वाटण टाकलं होतं ना ते उकळले, मस्तपैकी गरम झाले. आणि आता एक वेळ पलटी मारून घेऊया त्याला व्यवस्थित. कलर एक नंबर झाला मस्तपैकी. त्याला शिजायला वेळ लागेल, झाकण परत ठेवूया तोपर्यंत.
परत परत ठेवूया आपण झाकण.
एक आम्ही 15 मिनटाच्या आधीच काढलं होतं, एक 8 मिनटाने फक्त खाली लागलं आहे की नाही ते बघायला काढलं होतं. आणि इकडे त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं आहे. मसाला मुरत टाकला आपण
ह्याच्यात पाणी टाकूया आपण.
अंदाजाने. आपल्याला जेवढा सांबार पाहिजे, रस्सा पाहिजे, सांबार नाही रस्सा, खेकड्यांचा रस्सा, त्याच्यानुसार. आणि थोडं शिजायला लागतं कारण त्याच्यामध्ये मोठे मोठे आहेत ना आंगडे आहेत, ढेंगे आंगडे जे काय बोलतो ते आम्ही आंगडे बोलतो, आणि पेंदा पण आहे, तर ते शिजायला थोडा वेळ लागतो आहे.
असं मीठ टाकूया आपण.
आणि आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बऱ्याच ज्यावेळेस आपण रस्सा बनवतो ना तेव्हा त्याच्या जे छोटे छोटे आंगडे असतात ना ते पण वाटून घेतात. मोठे आंगडे जर असेच टाकतो आपण, पण जे छोट्या आंगड्या असतात त्या वाटून त्या सांबारमध्ये टाकतात. यांना जास्त काय आंगड्या नव्हत्या त्यामुळे आम्ही काय त्या वाटत वगैरे बसलो नाही. तर आता आपण परत पाच मिनिटांनी आहे ना झाकण काढलं आणि बघा मस्तपैकी कड आला आहे आणि मसाला पण मस्तपैकी शिजला आहे त्याच्यात व्यवस्थित. हे अधूनमधून पलटी मारत राहायचे खेकडे, जेणेकरून दोन्ही साईडने ते व्यवस्थित शिजतील. मस्तपैकी कड पण आला. आता झाकण ठेवायचं आहे नाही ना, आता स्लो गॅसवरती थोडं अजून शिजलेत की शिजा लागेल अजून
शिजले जातात.
एक 2-4 मिनटं ठेवूया आपण. पाणी थोडंसं कमी झालं की, पाणी कमीच आहे फक्त थोडंसं आहे. आणि इकडे बघा, इकडे रश्श्याला पण मस्तपैकी कड आला आहे आणि ते पण कलर चेंज केलेत आंगड्याने, ऑरेंज कलरचे झालेत मस्तपैकी. थोडंसं पातळ आहे, शिजायला वेळ झाला अजून, त्यामुळे ह्याला अजून थोडंसं स्पीड वाढवूया गॅसचा आणि उकळी येऊन देऊया. इकडे हे जवळपास तयारच झालेत. ह्याच्यातलं फक्त एक 2-3-4 मिनटं आपण थांबणार आहोत आणि त्याचा गॅस बंद करणार आहोत. खेकडा थाळी आहे ना तयार झाली आहे. मग अशी दाखवलो खेकडा वगैरे तयार झाला होता आणि आता थाली दाखवतो तुम्हाला कसं ताट सजवलं आहे. त्याच्यानंतर इकडं बघा, ते जर बघाल ना आपला खेकडा भरलेला खेकडा आहे. इकडे आपण रस्सा केला होता खेकड्याचा तो आहे. इथे थोडंसं भात घेतलं, त्याच्यानंतर इथे भाकरी आहे, काकडी, कांदा. अशा प्रकारे आपला खेकडा थालीचा ताट सजलेला आहे. एक नंबर झाला आहे बघा. इकडं भरलेला खेकडा, त्याच्यानंतर इथे सांबार आहे म्हणजे रस्सा बनवला होता ते, भात, भाकरी, काकडी आणि कांदा. हे बघा.
आता मी तुम्हाला टेस्ट करून पण सांगणार आहे चव कशी झाली, कसं झालं आहे ते. इकडे समोर प्रिया आहे आणि इथं तिला पण ताट भरलेलं आहे. आणि इकडं बघा, आपण बघूया आता. तर आता मी टेस्ट करून सांगतोय कसं झालं ते. इथं आपला भरलेला खेकडा आहे, इथे रस्सा आहे, इथे काकडी, भात आणि भाकरी. तर आता पहिला आहे ना भरलेल्या खेकड्याची ग्रेव्ही म्हणजे रस्सा म्हणजे मसाला आहे ना तो झाला आहे कसं बघूया. भारी झाला आहे, मस्त आहे एकदम. आणि आता एक वाईट रस्स्यातली पण तुम्हाला सांगतो रस्सा कसा झाला. जो रस्सा बनवला होता ना आम्ही खेकड्याचा, तसं झालं. छान झाला आहे रस्सा पण मस्त एकदम झणझणीत झाला. याची पण टेस्ट एक नंबर झाले. आणि सोबत आहे कांदा. कांदा खाऊन झाला. तर खेकडा आहे ना, मी तुम्हाला इथं बांधलेलं आहे, इथं दाखवा. हे बघा, हे बांधलं आहे आपण धागा, हा धागा तोडायचा आहे. मी तुम्हाला धागा तोडून दाखवतो आतमध्ये स्टफिंग कसं झालं. तर आता हे आहे ना, हे धागा आहे ना, आता आपण कैची घेतली आणि कैचीने तोडतोय. ह्याच्याने असं तोडून घ्यायचा, हा धागा साईडला काढून घ्यायचा. आता काय उपयोग नाही आपल्याला, याला साईडला ठेवतो आणि मला दाखवतो आहे बघा, याच्या आतमध्ये बघा कसं. एक बाईट याची पण घेऊन दाखवतो तुम्हाला. याच्या आतमध्ये मसाला भरला ना तो, हे बघा हा आतला मसाला आणि याच्यामध्ये पण मस्त भरलेला आहे एकदम. मसाला पण एकदम चव उतरलं, असं खेकड्याचं सार आहे ना याच्यामध्ये उतरलं. एक नंबर झणझणीत झाला. तर दोन्ही म्हणजे रस्सा आणि हा भरलेला खेकडा दोन्ही अप्रतिम झाला आहे आणि चव तर खूप सुंदर आहे. तुम्हाला पण हा जर व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की ट्राय करा. आणि जर का चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला पण विसरू नका. आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.